सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या प्रशिक्षण व्हिडिओचा विषय आहे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती 22.0 मध्ये झालेल्या बदलांबाबत. या आवृत्तीमध्ये 7 महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत, ज्याबद्दल आपण थोडक्यात या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि त्या बदलांबाबतचे विस्तृत माहिती देणारे जे व्हिडिओ आहे ते आपण यानंतर तुम्हाला पाठवणार आहोत. तर चला मग आजच्या आपल्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की या ठिकाणी तुम्हाला व्हर्जन 22.0 दिलेला आहे. तर पहिल्यांदा हे बदल बघण्यासाठी आपल्याला लॉग इन बटनावर क्लिक करून ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा तर तुम्हाला प्ले स्टोअरला जाऊन ॲप्लिकेशन अपडेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन तुमच्यासमोर येईल. लॉग इन बटनावर क्लिक करून पुढच्या पेजवर आपण जाऊया. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक प्रविष्ट करून आणि पासवर्डमध्ये तुमचा जो MPIN असेल तो प्रविष्ट करून साइन इन या बटनावर क्लिक करायचा. आता मी मोबाईल क्रमांक आणि MPIN प्रविष्ट करून लॉग इन करतो. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी माझा मोबाईल क्रमांक आणि MPIN प्रविष्ट केलेला आहे. या ठिकाणी मी त्याला ब्लर केलं आहे म्हणून तुम्ही बघू शकत नाही. आता साइन इन बटनावर क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. तर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला नेलं जाईल. तर पहिला बदल जो आहे तो मुख्य पृष्ठावरच करण्यात आलेला आहे. डेटा लोड होण्यासाठी थोडासा वेळ या ठिकाणी लागेल. तर तुम्ही बघू शकता ॲक्शन सेंटरमध्ये तुम्हाला एक नवीन ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. वरती अटेन्शन लिहिलेलं आहे आणि अपकमिंग बेनिफिशियरी चेंजेस म्हणजे या महिन्यामध्ये पुढं लाभार्थ्यांमध्ये काय काय बदल होणार आहे ते तुम्हाला आधीच आता या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. अनेकदा अंगणवाडी सेविका यांना कुठले लाभार्थी आपल्या अंगणवाडी केंद्रातील या महिन्यामध्ये इनॅक्टिव्ह होणार आहेत, निष्क्रिय होणार आहेत, कुठले लाभार्थी एका कॅटेगरीतून दुसऱ्या कॅटेगरीमध्ये स्वयंचलितरित्या स्थलांतरित होणार आहेत किंवा अशा कुठल्या प्रेग्नेंट वुमन आहेत ज्या स्तनदा मातेमध्ये स्थलांतरित करणे आवश्यक आहे किंवा त्यांची जी अपेक्षित प्रसूतीची दिनांक आहे ती जवळ आलेली आहे, हे सगळं तुम्हाला या ऑप्शनमध्ये बघायला मिळणार आहे. ते आपण या ऑप्शनला क्लिक करू आणि बघू. तर पहिल्याच पर्यायामध्ये तुम्ही बघू शकता अपेक्षित डिलिव्हरी, तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशरीचं नाव पण दिलेलं आहे आणि त्यांची एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी या महिन्यामध्ये किती होती. तुम्हाला जर वाटत असेल की त्यांची डिलिव्हरी झालेली आहे तर इथंच मायग्रेट पर्याय तुम्हाला दिलेला आहे, इथूनच तुम्ही त्यांना स्तनदा मातेमध्ये मायग्रेट करू शकता. खाली त्याची किती तारखेला त्यांना निष्क्रिय केलं जाईल त्याची दिनांक देखील दिलेली आहे. म्हणजे हा जो बेनिफिशरी आहे किंवा म्हणजे ही जी गर्भवती महिला आहे यांना 14 डिसेंबरला ॲप्लिकेशनमधून डिॲक्टिवेट करण्यात येईल, त्यामुळं तुम्हाला 14 डिसेंबरपूर्वीच यांना मायग्रेट करणं अपेक्षित आहे, हे माहिती तुम्हाला या ठिकाणी दिली जाईल. पुढची टॅब आहे इनॅक्टिव्ह, म्हणजे असे कोणते लाभार्थी आहे जे तुमचे इनॅक्टिव्ह होणार आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता पहिला जे स्तनदा माता आहे ते 9 डिसेंबरला तुमची इनॅक्टिव्ह होणार आहे. दुसरं हे बाळ आहे 3 वर्ष ते 6 वर्षांचं 16 डिसेंबरला इनॅक्टिव्ह होणार आहे, म्हणजे पुढच्या महिन्यात जे इनॅक्टिव्ह होणार आहे ते बेनिफिशियरी तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर ह्या तिसरं एक बाळ आहे 3 ते 6 वर्षाचं, 18 डिसेंबरला इनॅक्टिव्ह होणार आहे. म्हणजे या दिलेल्या तारखांच्या पूर्वीच मग तुम्हाला त्या मुलांना किंवा लाभार्थ्यांना ज्या काही सर्व्हिसेस सेवा द्यायच्या असतील त्या देऊन टाकायच्या आहे, याची दिनांक तुम्हाला आधीच दिलेली आहे. मग यामध्ये सर्वच लाभार्थी येतील, ते किशोरवयीन मुले असतील किंवा स्तनदा माता, गर्भवती महिला आणि सर्व मुले जी इनॅक्टिव्ह होणारी असतील, ज्यांचं टेनर कंप्लीट होणारं असेल, म्हणजे त्यांचा कार्यकाळ नियमानुसार संपत असेल, म्हणजे मुलं 6 वर्षाची कंप्लीट होत असतील ते इथं येतील. स्तनदा मातांच्या बाबतीत त्यांचे 6 महिन्याचा कालावधी संपत असेल ते इथं येतील. गर्भवती महिलांच्या बाबतीत त्यांचे 10 महिने पूर्ण होत असतील त्या इथे येतील. आणि किशोरवयीन मुलींच्या बाबतीमध्ये ज्यांचे 18 वर्ष पूर्ण होणार असतील त्या किशोरवयीन मुलींची नावं तुम्हाला या ठिकाणी दिली जातील आणि त्यांची किती तारखेला ती वयाची ठरवलेली वर्ष पूर्ण होत आहे त्याची दिनांक देखील तुम्हाला या पद्धतीनं या ठिकाणी दिलेली आहे. तिसरी जी कॅटेगरी आहे आपली किंवा तिसरा जो पर्याय आहे तो कॅटेगरी चेंज आहे, म्हणजे एका कॅटेगरीतून दुसऱ्या कॅटेगरीमध्ये कुठले मुलं आणि कुठल्या तारखेला जाणार आहेत हे तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. जसं की आता हा मुलगा सद्यस्थितीमध्ये 0 ते 6 महिने या कॅटेगरीमध्ये आहे, परंतु 6 एप्रिलला हा मुलगा 6 महिने ते 3 वर्षे या कॅटेगरीमध्ये जाणार आहे. हे एक लाभार्थी आहे मुलगी, 6 महिने ते 0 महिने ते 6 महिन्यामध्ये आहे सद्यस्थितीमध्ये आणि 27 नोव्हेंबरला 6 महिने ते 3 वर्षामध्ये स्थलांतरित होणार आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला या स्क्रीनवर वेगवेगळ्या प्रकारचे लाभार्थी दिलेले आहे जे एका कॅटेगरीतून दुसऱ्या कॅटेगरीमध्ये स्थलांतरित होणार आहे. तर त्यांची देखील यादी तुम्हाला आता या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्या अंगणवाडीची हे ट्रॅकिंग करता येईल आणि तुम्हाला कळेल की कुठल्या बेनिफिशरीवरती कुठली ॲक्शन होत आहे किंवा तुम्हाला पुढं कशा पद्धतीने या बेनिफिशरींसाठी सेवा देण्यासाठी नियोजन करायचं आहे. हा झाला आपला पहिला बदल. दुसरा बदल आहे लाभार्थी यादीमध्ये. त्यासाठी आपण बेनिफिशरी या ऑप्शनला क्लिक करू, 6 महिने ते 3 वर्षाच्या मुलांच्या यादीमध्ये जाऊ आणि एका सॅम मुलाच्या नावावरती क्लिक करू. आता हे पहिलंच जो बेनिफिशरी आहे तो सॅम आहे, त्याला क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला खाली एक ऑप्शन येईल सॅम प्लस SUW आणि रेफरल स्टेटस या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये CMAM module जोडण्यात आलेलं आहे. पूर्वी आपल्याकडं रेफरल स्टेटस तर होतं, रेफरल मॉड्यूल तर होतं, पण आता त्यामध्ये CMAM module देखील जोडण्यात आलेलं आहे. CMAM module म्हणजे आता जी मुलं सॅम किंवा SUW असतील 6 महिने ते 6 वर्षाची, त्यांची ॲपिटाईट टेस्ट म्हणजे भूक चाचणी करणं आवश्यक असणार आहे, स्क्रीनिंग करणं आवश्यक असणार आहे. आणि जर त्यांची भूक चाचणी निगेटिव्ह असेल, मेडिकली ते अनफिट असतील, म्हणजे मेडिकल कॉम्प्लिकेशन असेल काही, वैद्यकीयदृष्ट्या ते बरे नसतील, तर मग त्यांना पुढं रेफर केलं जाईल, अन्यथा त्यांना रेफर करता येणार नाही. तर जर समजा आता आपण हे एक ऑप्शन दिलेलं आहे इथं सॅम प्लस SUW आहे हा बाळ, तर ॲपिटाईट टेस्ट करणं आवश्यक आहे म्हणून तिथं समोर लिहिलेलं आहे. आता आपण ॲपिटाईट टेस्टला क्लिक करू. ॲपिटाईट टेस्टला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं हे सगळे ऑप्शन पाहायला मिळतील की त्या बाळाची ॲपिटाईट टेस्ट चांगली आली का, पुअर आली का, त्या बाळाने अन्न स्वीकारलं नाही का, आणि ॲपिटाईट टेस्ट कशी घ्यावी या संबंधीची सविस्तर माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. ॲपिटाईट टेस्ट कुठल्या मुलांची घ्यायची आहे, 6 महिने ते 6 वर्षाच्या मुलांची ॲपिटाईट टेस्ट घ्यायची आहे हे इथं आपल्याला सांगितलं गेलं आहे. यासंबंधी आपण विस्तृत व्हिडिओ वेगळा बनवणार आहोत, त्यामध्ये आपल्याला ही सगळीच माहिती आपण देऊ. तिसरा जो आपला बदल आहे तो याच मुलांच्या यादीमध्ये 3 डॉट सेक्शनमध्ये आहे, त्यामुळे आपण इथून 3 डॉट सेक्शनमध्ये जाऊ. इथं गेल्यानंतर तुम्हाला आता इथं खाली हा ग्रोथ हिस्ट्री ऑप्शन दिसत असेल, ग्रोथ हिस्ट्रीला आपल्याला क्लिक करायचं आहे. पूर्वी असं होतं की ज्या कॅटेगरीमध्ये तो मुलगा असेल त्याच कॅटेगरीची ग्रोथ हिस्ट्री आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होती. परंतु आपल्याकडे जर एखादं बाळ 0 ते 6 महिन्याच्या कॅटेगरीमध्ये रजिस्टर झालेलं असेल आणि आज ते बाळ 5 वर्षाचं असेल तर मागच्या 5 वर्षापासून ते बाळ आपल्याकडं रजिस्टर आहे. मग मागच्या 5 वर्षाची त्या बाळाची वाढीची हिस्ट्री काय आहे हे बघायचं असेल तर आपल्याकडं तो पर्याय उपलब्ध नव्हता. परंतु आता या अपडेटमध्ये तो देखील पर्याय आपल्याला उपलब्ध झालेला आहे. इथं फुल हिस्ट्री म्हणून एक टॉगल बटन तुम्हाला देण्यात आलेलं आहे. जसं तुम्ही या फुल हिस्ट्रीला क्लिक करणार, हे बाळ जर आपल्याकडं मागच्या 2-3 वर्षांपासून रजिस्टर असेल तर तुम्हाला सर्व महिन्यांची म्हणजे जेव्हापासून ते बाळ आपल्याकडे रजिस्टर असेल तेव्हापासूनची पूर्ण हिस्ट्री या ग्राफमध्ये दाखवली जाईल. तर अशा पद्धतीनं आपल्याला फुल ग्रोथ हिस्ट्री हा एक नवीन बदल करण्यात आलेला आहे. मी पुन्हा एकदा रिपीट करतो की जर एखादं बाळ आपल्याकडं 0 ते 6 महिन्याच्या कॅटेगरीमध्ये रजिस्टर केलेलं असेल आणि ते बाळ ऑटो मायग्रेट होत आता 3 वर्ष ते 6 वर्षाच्या मुलांच्या कॅटेगरीमध्ये असेल, तर 0 ते 6 महिन्याच्या कॅटेगरीपासून आजपर्यंत जेवढी काही वजन उंची आपण घेतली असेल ती सर्व हिस्ट्री तुम्हाला या ग्राफमध्ये पाहायला मिळेल जेव्हा तुम्ही या फुल हिस्ट्री या बटनाला ऑन कराल. याला बंद केल्यानंतर पुन्हा तुम्हाला फक्त याच कॅटेगरीची जी हिस्ट्री आहे ते दिसेल. म्हणजे बघा, क्लिक केल्यानंतर लगेच हा ग्राफ बदलून जातो. तुम्हाला याच कॅटेगरीमध्ये त्या मुलाचं जितक्या वेळेस आपण वजन उंची घेतलेली असेल ती हिस्ट्री तुम्हाला पाहायला मिळेल. हा झाला आपला तिसरा बदल. मागे गेल्यानंतर पुन्हा 3 डॉटमध्येच आपल्याला जायचं आहे. 3 डॉटमध्ये एक चौथा बदल असा करण्यात आलेला आहे की जर नॉर्मल मुलगा असेल, म्हणजे सॅम आणि SUW वगळता, तर त्या बालकाची आपल्याला एकदाच महिन्यातून वजन उंची घेता येणार आहे. जर तुम्हाला परत वजन उंची घ्यायची असेल तर ती घेता येणार नाही. आता उदाहरणार्थ आपण या बाळाच्या 3 डॉटमध्ये जाऊ, ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये जाऊ. ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता की या मुलाची जी वजन उंची आहे ती 14 नोव्हेंबरला घेतलेली आहे, म्हणून तुम्हाला स्क्रीनवर मेसेज दाखवला गेला आहे की beneficiary growth monitoring is completed for the month, म्हणजे या महिन्यासाठी या मुलाची वजन उंची घेण्यात आलेली आहे. तुम्हाला पुन्हा याच्यामध्ये आता या मुलासाठी वजन उंची भरता येणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की ही वजन उंची भरत असताना तुमच्याकडून काहीतरी चुकी झालेली आहे, तर याचे अधिकार आम्ही आता तुमच्या पर्यवेक्षिका मॅडम यांना दिलेला आहे. त्याच्यामध्ये जर काही बदल करायचा असेल तुम्हाला तर त्यांच्याशी संपर्क करावा लागेल, ते तुमच्या या वजन उंचीमध्ये बदल करू शकतील. तर अशा पद्धतीने हा आपला चौथा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पाचवा जो बदल आपला आहे तो असा आहे की तुमच्या डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये आता ECCE learning म्हणून एक मॉड्यूल जोडण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका यांना की दररोज किमान 2 कृती करणं आवश्यक आहे. आता आपण त्यासाठी डेली ट्रॅकिंग या मॉड्यूलमध्ये जाऊ. डेली ट्रॅकिंगला क्लिक केल्यानंतर तुम्ही आता बघू शकता सर्वात खाली हे पेज लोड झाल्यानंतर की इथं बघू शकता तुम्ही हा एक नवीन सेक्शन या ठिकाणी किंवा नवीन ऑप्शन या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे ECCE learning म्हणून, आणि त्याच्यासमोर एक ॲरो दिलेला आहे स्टार्ट म्हणजे सुरू करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं तुम्हाला एक ऑडिओ क्लिप या ठिकाणी दररोज दिली जाईल. आजची तारीख 27 नोव्हेंबर आहे, तर इथं दिनांक दिला आहे आणि इथं एक ऑडिओ दिलेला आहे जो तुम्हाला ऐकायचा आहे, म्हणजे आज काय कृती करायची आहे हे सगळं याच्यामध्ये इन डिटेल दिलेलं आहे. हे ऐकल्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट बटनावर क्लिक करून पुढे जायचं आहे. नेक्स्टला आपण क्लिक करू. इथं तुम्हाला दररोज 5 ॲक्टिव्हिटी दाखवल्या जातील. तुम्ही बघू शकता 1, 2, 3, 4 आणि 5. यात दररोज तुम्हाला अशा वेगवेगळ्या 5 ॲक्टिव्हिटी दररोज दाखवल्या जातील. त्यापैकी तुम्हाला किमान 2 ॲक्टिव्हिटी दररोज कंप्लीट करायची आहे. या ॲक्टिव्हिटीला पुढं क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं याचं गाईड पण येतो आणि PDF तुम्ही या ठिकाणून डाउनलोड करू शकता आणि ते वाचू शकता की कशा पद्धतीनं ही कृती पूर्ण करायची आहे. पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे आणि नेक्स्टला क्लिक केल्यानंतर तुमची ॲक्टिव्हिटी पूर्ण होईल. याबाबत देखील आपण एक सविस्तर व्हिडिओ तुम्हाला पाठवू, जेणेकरून तुम्हाला कळेल की या ऑप्शनमध्ये कशा पद्धतीनं काम करायचं आहे. हा होता आपला चौथा बदल. पाचवा बदल आपला असा आहे की तुम्हाला जे स्वतःच्या आधार कार्डने रजिस्टर मुलं आहेत THR SCM देण्यासाठी 6 महिने ते 3 वर्षामध्ये, त्या मुलांसाठी आता प्रोसीड विदाऊट ऑथेंटिकेशन हा पर्याय जोडण्यात आलेला आहे. म्हणजे पूर्वीप्रमाणेच तुम्हाला त्या मुलांच्या बाबतीमध्ये फोटो वगैरे काही काढण्याची आवश्यकता पडणार नाही, परंतु तुम्हाला इथं हा प्रोसीड विदाऊट ऑथेंटिकेशन हा पर्याय दिला जाईल आणि या पर्यायाचा वापर करून तुम्हाला या मुलांसाठी THR वितरित करता येईल. हा आपला पाचवा आणि महत्त्वाचा बदल या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सहावा बदल आपला हा आहे की आता तुम्ही बघू शकता इथं वरती 7, 15 आणि 25 हे 3 ऑप्शन्स दिलेले आहेत. पूर्वीच्या आपल्या आवृत्तीमध्ये इथं बाय डिफॉल्ट 7 वरती क्लिक केलेलं असायचं, परंतु आता हे क्लिक या ठिकाणून काढून टाकण्यात आलेलं आहे. म्हणजे कधी कधी मग अंगणवाडी सेविका चुका करत होत्या की इथं 7 निवडलेलं असायचं तर 7च राहू देत होत्या आणि THRची नोंदणी करून टाकत होत्या. परंतु आता आम्ही जे बाय डिफॉल्ट सिलेक्ट केलेलं असायचं ते काढून टाकलेलं आहे. आता अंगणवाडी सेविका यांना याच्यापैकी योग्य तो पर्याय निवडायचा. म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण 25 दिवसांसाठी THR देतो, तर प्रत्येक वेळी अंगणवाडी सेविका यांना मग आता 25 दिवस हा पर्याय या ठिकाणी निवडावा लागेल. अशा पद्धतीने हे बदल या नवीन 22.0 या आवृत्तीमध्ये करण्यात आलेले आहे. अपेक्षा आहे की या नवीन बदलांबाबत तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती मिळालेली असेल. या पैकी जे CMAM module आहे किंवा ECCE module आहे या संबंधीचे विस्तृत व्हिडिओ आपण लवकरच तुमच्यासाठी उपलब्ध करून देऊ, जेणेकरून तुम्हाला त्या मॉड्यूलमध्ये काम करत असताना अडचण निर्माण होणार नाही आणि तुम्ही आपले दैनंदिन कामकाज जे आहे ते योग्य रीतीने पूर्ण करू शकाल. धन्यवाद.